काहीच काम न करता आपल्याला पैसे मिळाले तर, असा विचार एकदा तरी आपल्या मनात आलाच असेल. हे केवळ आपल्या कल्पनेपुरते मर्यादित असते, परंतु असे प्रत्यक्षात घडू शकते असे सांगितल्यास कदाचित यावर तुमचा विश्वास बसेल, पण हे खरे आहे. रोज नऊ तासांची झोप घेऊन पुण्यातील एका तरुणीने तब्बल नऊ लाख रुपये मिळवले आहेत. पुण्यातील यूपीएससी परीक्षेची तयारी करणारी पूजा माधव वाव्हळ या तरुणीने बँगलोर येथे साठ दिवसांच्या झोपेवर आधारित एका इंटर्नशिपमध्ये अव्वल स्थान मिळवले. तिला भारताची sleep champion of the year देखील घोषित करण्यात आले. नेमका हा प्रकार काय आहे आणि स्लीप इंटर्नशिप म्हणजे नेमकं काय आणि खरंच झोप घेऊन पैसे मिळवणे शक्य आहे का, त्याविषयी पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून काही माहिती. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. पूजा माधव वाव्हळ या तरुणीने रात्री रोज नऊ तास झोप घेऊन नऊ लाख रुपयांचे रोख बक्षीस मिळवले. स्लीप इंटर्नशिपसाठी भारतातील तब्बल एक लाखाहून अधिक जणांनी अर्ज केले होते. त्यातील केवळ पंधरा जणांची शॉर्टलिस्ट ही करण्यात आली. यातील पंधरा जणांमध्ये पूजा माधव वाव्हळीने सर्वाधिक गुण मिळवले आहेत. भारतात वाढत असलेल्या झोपेच्या कमतरतेच्या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी हा कार्यक्रम डिझाईन करण्यात आला. या स्पर्धेतील सहभागींवर स्लीप ट्रॅकरद्वारे लक्ष देखील ठेवले जाते. तसेच त्यांच्या झोपेची गुणवत्ता सुधारण्यासाठी त्यांना वेकफिट कंपनीच्या गाद्या देखील दिल्या जातात. तर मुख्य म्हणजे या इंटर्नशिप अंतर्गत त्यांना झोपेविषयीच्या कार्यशाळा आणि विश्रांतीच्या सवयी सुधारण्याच्या उद्देशाने मार्गदर्शन देखील करण्यात येते. यातील सहभागी स्पर्धकांनी डोळे बांधून स्वतःचा बेड तयार करणे, अलार्म घड्याळ शोधणे, त्याचप्रमाणे यांसारख्या अनेक कार्यांमध्येही सहभाग घेतलाय. पूजाने या स्पर्धेमध्ये तब्बल एक्क्याण्णव पूर्णांक छत्तीस गुण मिळवून सर्वोच्च पारितोषिक मिळवले आहे. पंधरा इंटर्न्स मध्ये प्रत्येकाला इंटर्नशिप पूर्ण केल्याबद्दल एक लाख रुपये देखील देण्यात आले. झोपेचे निरीक्षण हे कंपनीकडून केले जाते. त्यात झोप ही गाढ स्वरूपाची असणे महत्त्वाचे असते. मुख्य म्हणजे कंपनीकडून त्यासाठी योग्य सुविधा देखील दिल्या जातात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही इंटर्नशिप नेमकी कशी मिळवायची आणि त्याची प्रक्रिया नेमकी काय असते. तर स्लीप इंटर्नशिप करण्यासाठी अर्ज प्रक्रिया काय आहे पाहूया. अर्ज करताना अर्जदाराचे वय हे बावीस वर्ष किंवा त्याहून अधिक असणं आवश्यक आहे. एका व्यक्तीचा फक्त एकच अर्ज स्वीकारला जाईल. तसेच एका नावावर अनेक अर्ज आल्यास तो अर्ज हा अपात्र ठरवला जाईल. त्याचप्रमाणे अपूर्ण माहिती भरलेला अर्ज देखील अपात्र ठरवले जातील. अंतिम मुदतीचे पालन न करता उशिरा सादर केलेले अर्ज देखील यामध्ये पात्र ठरणार नाही. त्याचप्रमाणे सीझन एक, दोन आणि तीन मधील सहभागी पुन्हा अर्ज करण्यास हे पात्र ठरणार नाही. त्याचप्रमाणे वेकफिटचे कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय यात सहभागी देखील होऊ शकत नाही. सर्व अपडेट त्याचप्रमाणे एस एम एस, ईमेल आणि व्हॉट्सअप किंवा फोन कॉलद्वारे हे अर्ज आणि याची माहिती हे शेअर केले जाते. त्याचप्रमाणे या अर्जामध्ये कोणतीही खोटी किंवा चुकीची माहिती असल्यास हे अर्ज अपात्र ठरवले जातील. अर्ज करून उमेदवार अधिकृत वेबसाईटवर नमूद केलेल्या सेवा अटी आणि गोपनीयता धोरणाशी सहमत असणे हे अत्यंत आवश्यक आहे. तर दोन हजार एकोणीस पासून स्लीप इंटर्नशिपचे प्रमाण हे का वाढत आहे? कारण इंटर्नशिपची पहिली फेरी ही दोन हजार एकोणीस मध्ये सुरू झाली आणि त्यानंतर चार फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत. प्रत्येक फेरीत या कार्यक्रमात लाखोंच्या संख्येत लोकांनी अर्ज केले. दरवर्षी काही निवडक सहभागींना स्लीप इंटर्न्स म्हटले जाते. त्यांना सलग साठ दिवस रात्रीच्या वेळी किमान नऊ तास झोपण्यासाठी पैसे दिले जातात. त्यात कॉन्टॅक्टलेस ट्रॅकर वापरून झोपेच्या गुणवत्तेचे निरीक्षण करणे हे आवश्यक असते. शॉर्टलिस्ट केलेल्या उमेदवाराचे मूल्यांकन हे ऑनलाईन फॉर्म, त्याचप्रमाणे व्हिडिओ रिझ्यूम आणि संक्षिप्त मुलाखतीद्वारे केले जाते. त्याचप्रमाणे त्यात लोकांना हास्यास्पद प्रश्न देखील विचारले जातात, जसे की एखाद्याची लवकर झोप येण्याची क्षमता ही किती किंवा वर्गात झोपेचा इतिहास राहिला आहे का, याबद्दल देखील विचारणा केली जाते. आणि प्रत्येक निवडलेल्या इंटर्नला साठ दिवसांचे चक्र पूर्ण करण्यासाठी एक लाख रुपये दिले जातात. सर्वात उच्च दर्जाची झोप असलेल्या आणि परीक्षेत अव्वल स्थान पटकावणाऱ्या सहभागीला दहा लाख रुपयांपर्यंत अतिरिक्त आणि रोख बक्षीस दिले जाते. या विजेत्यांना स्लीप चॅम्पियन देखील म्हटले जाते. इंटर्नशिप घरातून काम करून देखील केली जाऊ शकते. इंटर्नशिप मधील सहभागी नागरिकांच्या कामगिरीचे निरीक्षण करण्यासाठी वेकफिट स्वतःच्या गाद्या आणि स्लीप ट्रॅकर देखील वापरतात. काम आणि जीवन यांच्यात संतुलन शोधण्यासाठी तरुण भारतीयांमध्ये ही कल्पना खूपच लोकप्रिय झाली आहे. तर दोन हजार पंचवीसच्या ग्रेट इंडियन स्लीप स्कोर रेकॉर्डनुसार अठ्ठावन्न टक्के भारतीय रात्री अकरा नंतर झोपायला जातात आणि जवळपास अर्धरात्रीतून त्यांना जागही येते. बँगलोरमधील साई ईश्वरी पाटील नावाच्या एका तरुणीने देखील गेल्या वर्षी नऊ लाख रुपये जिंकले होते. साई ईश्वर ही एक बँकर होती आणि तिने वेकफिटच्या इंटर्नशिपमध्ये भाग देखील घेतला होता. कामाच्या सततच्या धावपळीमध्ये अनेक जण चांगली झोप गमावून बसतात, पण वेकफिट सारख्या संस्थांमुळे झोपेचे महत्व हे नव्याने अधोरेखित होत आहे. पूजा वावळ आणि साई ईश्वरी पाटील सारख्या विजेत्यांनी हे सिद्ध केलं आहे की सदृढ झोप ही केवळ शारीरिक आणि मानसिक आरोग्यापुरती मर्यादित नसते, तर ती आता करिअरचा एक पर्यायही ठरू शकते. झोप ही आळस नव्हे तर एक कौशल्य आहे, हे स्लीप इंटर्नशिप सारख्या उपक्रमांनी आता जगासमोर सिद्ध करून दाखवलं आहे.